100 पेज का ये 1 डझन का पॅकेट है. ये आपको 200 रुपये डझन आ जाएगा. हे आपल्याला 250 रुपये डझन पासून स्टार्ट आहे.
ओ, जसं की अप्सरा नटराज, अशा मस्त अशा Tiffin Box सुद्धा आहे त्यांच्याकडे.
अजूनही आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
आणि
हे तुम्ही बघू शकता, 49 रुपीजचाच आहे. हो, हां हो.
भरपूर याच्यामध्ये कप्पे आहेत, त्यामुळे छान यूज आहे याचा. आणि काय बोलात, किती प्राइस आहे याची?
हे आपल्याला ओनली 199 रुपीजला येणार.
ओके,
हे प्रीमियम क्वालिटीचे बुक कवर असतात
सो ही तुम्ही बघू शकता युनिकॉर्नची Bag आहे. चांगला आहे म्हणजे.
आणि अशाप्रमाणे हे गिफ्टिंग वगैरे साठी पण आहे. म्हणजे तुम्ही कोणाला गिफ्ट वगैरे करायचे तर तुम्ही गिफ्ट वगैरे सुद्धा करू शकता.
ओके, करू शकतो.
हे 55 रुपीजला आपल्याला येणार.
ओके,
हे आपल्याला 109 रुपीजला पूर्ण एक बंडल येणार.
अरे वा, छान.
ह्याच्यामध्ये एक रबर येतात आणि 20 पीस पेन्सिल आहे.
गणिताची वही आहे, म्हणजे यांच्याकडे प्रत्येक व्हरायटीज बघू.
हां, हे आपल्याकडे 250 रुपीज डझन पासून स्टार्ट आहे. 300 पानाचे बुक हे आपल्याला 870 रुपये डझन येणार.
ते 870
असे कवर्स पण आहे, ह्याच्यामध्ये भरपूर प्रिंटेड आहे.
कवर्स वरती, लेबल वरती, म्हणजे 4 ते 5 साईजेस आहेत फक्त ड्रॉइंग बुक मध्ये.
5. हो,
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आता शाळा चालू होणार आहेत लवकरच, शाळा कॉलेजेस चालू होणार आहेत, तर तुम्ही stationery शोधतच असाल तर तुम्हाला स्वस्तात मस्त अगदी होलसेल रेटमध्ये stationery आणि शाळेत लागणाऱ्या सर्वच वस्तू कुठे मिळतील ते दाखवणार आहे. त्यासाठी तुम्हाला कुठे लांब जायचं नाहीये. आपल्या अंधेरीमध्येच असं एक दुकान आहे जिथे होलसेलपेक्षा होलसेल रेट म्हणू शकतो आपण, अशा वस्तू मिळतात. तर चला सुरू करूया आणि प्राइस जाणून घेऊया. तर मी आता मम्मास चॉईस या दुकानामध्ये आलेली आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
Yes ma'am, welcome.
Okay, आपल्याकडे आता stationery मध्ये काय धमाकेदार ऑफर्स आहेत
मम्मा चॉइस के पास आ गया है अभी stationery के लिए. मम्मा चॉइस जानी जाती है कि ऑफर्स के लिए और बाकी सारी चीज़ों के लिए, तो इस बार मम्मा चॉइस ने इस जून जुलाई के लिए भी ऑफर लाया है. तो हमारे पास बैग्स, बुक्स, टिफिन बॉटल्स, बच्चों के स्टेशनरीज, बहुत सारे ऐसे अम्ब्रेलास, मतलब इस रेनी सीजन से लेके इस stationery सीजन पूरा मतलब हमने कैप्चर किया है.
stationery पर्यंत?
तो मैं स्टार्ट करता हूँ आपको दिखाना कि हमारे पास क्या क्या आ गया है.
ओके, चालेल, आपण सुरू करूया, त्यांच्याकडनं व्हरायटीज आणि प्राइस जाणून घेऊया. ओके, पहिलं काय दाखवताय तुम्ही?
आमच्याकडे म्हणजे हमारे पास देख सकते हो आप बुक्स में आप देखो ना तो पूरा आप देख सकते हो, पूरा लाइन है यहाँ से.
हा, हो, पूर्ण भरलेला आहे.
पूरा बुक्स, हर वैरायटी के बुक्स आ गए.
हा,
स्टार्ट टू एंड, बच्चे जब स्टार्ट करते हैं वहां से लेके कॉलेज तक के बच्चों के लिए बुक आ गए. स्टार्टिंग हो जाता है सुलभ का ब्रांडेड बुक है ये, देख सकते हो आप.
हम्म
100 पेज का ये 1 डजन का पैकेट है. ये आपको 200 रुपये डजन आ जाएगा.
हम्म ओके,
मार्केट रेट से 50% डिस्काउंट करके हम सेल कर रहे हैं.
ओ
200 पेज का आपको हमारे पास मिल जाता है ऐसा. ये भी आपको हमारे पास टू, हाँ देख सकते हो, क्वालिटी वगैरह भी है.
बघू का? अच्छा, ही गणिताची वही आहे, म्हणजे यांच्याकडे प्रत्येक व्हरायटीजच्या आहेत लहान मुलांच्या गणिताच्या वह्या.
हाँ,
ह्या कशा डझन मिळणार?
हा वाला आपल्याला 300 रुपये डझन भेटणार.
ओके
200 पानाची बुक आहे आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. असे तुम्ही बघू शकता बंडल बंडल.
ओके,
हे जे मॅथ्ससाठी असतात आणि हे हिंदीसाठी असतात आणि हे जे वह्या आहे हे इंग्लिशसाठी असतात आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मराठीसाठी पण भेटणार, जे 2 लाईनची असतात.
ओके, हा, ओके ओके, म्हणजे 2 लाईन 4 लाईन असं आपण बोलतो ना, दुहेरी चौहेरी तशा वह्या आहेत आणि या गणिताच्या वह्या आहेत.
हा, म्हणजे मुलांचं सगळा. आणि हे
सो ह्या बेसिक 5वी पर्यंतच्या मुलांना जे लागतात ते आहेत, ते डझन वरती आहेत प्राइस मध्ये, जसं की 200 300.
हो,
आणि जे इंग्लिशची बुक आहे ती कशी आहे?
आपल्याकडे जे मोठे मुलांसाठी आता जे आता तर पहिली ते पाचवीची मुलाचं झाली आणि आपल्याकडे मोठ्या मुलांसाठी पण आहे असे जे हा, जास्त हे त्यांच्यासाठी असे येतात A6 size book.
हा, ओके, ओके, हा जास्त मोठे आहेत बघा.
हे आपल्याला 250 रुपये डझन पासून स्टार्ट आहे. 100 पानाची बुक आहे आपल्याला प्रीमियम.
ओ वाव.
ह्याचे MRP तुम्ही बघू शकता, 35 rupees per piece MRP आहे.
हो हो.
100 पानाची बुक हे आपल्याला हाफ करून भेटणार, 22 रुपीज समथिंग रुपीजमध्ये भेटणार डझन, 250 रुपीज.
सो मी बोलल्याप्रमाणे होलसेल बोलली ना, तसंच यांच्याकडे प्राइजेस आहेत.
हो, अजून हे दोन म्हणजे 200 पानाची पण बुक आहे.
ओके.
हे आपल्याला 70 रुपीज पीस आहे.
हो, बघू शकता तुम्ही.
मार्केटमध्ये तुम्ही घ्यायला जाणार ना मॅम, मग तुम्हाला MRP वर काहीतरी 5% किंवा 10% डिस्काउंट देतात, पण मम्मा चॉईस तुम्हाला असे डिस्काउंट देतात आहे.
हो, क्वालिटी पण चांगली आहे.
तुम्ही बघू शकतात, आम्ही प्रत्येक बुकवर असे कस्टमरसाठी लिहून ठेवलेलं आहे.
ओके
450 रुपीज डझन आहे, म्हणजे हे MRP पर्यंत हाफ रेट करून देतात आम्ही.
ओके. आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे वयांची. असं नाहीये की कमी प्राइस आहे म्हणून हे आहे. बघा तुम्ही, क्वालिटी पण चांगली आहे आणि वया सुद्धा उत्तम आहेत.
हो,
त्यामुळे तुम्ही नक्कीच शाळेत जाण्यासाठी या वयांचा उपयोग करू शकता. चांगले ऑफर्स आहेत. त्याचप्रमाणे अजूनही यांच्याकडे वेगळा स्टॉक्स आहेत, ते पण आपण चेक करू.
हा, मग आमच्याकडे अजून पण मोठ्या मुलांसाठी पण आहे, जे क्लासेस वगैरे मध्ये यूज करतात.
त्याचप्रमाणे हा
तुम्ही बघू शकता, हे आपल्याकडे 250 रुपीज डझन पासून स्टार्ट आहे.
बघू.
हो, हे आपल्याला 100 पेजची बुक आहे, 35 रुपीज पर पीस आहे.
ओके, हे बघा, 100 पेज आहे.
आपल्याकडे तुम्हाला 250 रुपीज डझन मध्ये भेटणार, जे मार्केटपेक्षा सेम जे डिस्काउंट करून 50% डिस्काउंट करून देतात.
हे बघा, डिस्काउंट प्राइजेस आहे आणि क्वालिटी चांगली आहे.
आणि ह्याच्यामध्ये हा
इथे प्रत्येक गोष्टीची क्वालिटी चांगली आहे, त्यामुळे मी तुम्हाला समजावं. त्यांच्याकडे बंडल्स आहेत, तुम्हाला कसं कळणार, त्यामुळे मी प्रत्येक वस्तू अशी तुम्हाला एक दाखवते हातामध्ये घेऊन. सो खूप छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे आणि प्राइस तर खूप कमीच आहे. त्याचप्रमाणे अजूनही यांच्याकडे आहेत. ही 100 पानाची होती, ही 200.
हो, आणि हे 200 पानाची आहे, हे पण आपल्याला 450 रुपीज डझन भेटणार.
हे बघा, खूप छान क्वालिटी आहे, खूप छान क्वालिटी आहे. ओके, हे कशी बोललात तुम्ही?
हे आपल्याला 450, 450 रुपीज डझन येणार. हे 70 rupees per piece, same जे डिस्काउंट आहे कस्टमरसाठी सेम ऑल बुक्सवर आहे.
डिस्काउंटमध्ये.
म्हणजे असं नाही काय कस्टमर हा छोटी बुक घेतात तर त्यांना कमी डिस्काउंट आणि मोठी बुक आणि क्वांटिटीमध्ये घेतात तर काय डिस्काउंट, असं काय आम्ही हे सगळ्यावरती डिस्काउंट ठेवलेलं आहे आम्ही.
ओके ओके, सगळ्यावरती डिस्काउंट आहे. ओके, त्या व्यतिरिक्त अजून काय आहेत आपल्याकडे या मोठ्या बुक्स?
हा, त्या हा अजून पण आहे आपल्याकडे.
हा हा,
एवढं बुक तुम्ही बघू शकतात, असं आम्ही पूर्ण लावून ठेवलेलं आहे, एक अरेंज करून ठेवलेलं आहे.
हो, अरेंजच केलेले आहेत. राईट राईट राईट.
आता एक एक कस्टमर येऊन असं एक एक बंडल पण म्हणजे त्यांना कळेल नाही कसं काय आम्ही घेऊ, मग त्यांच्यासाठी आम्ही असे बास्केट बनवून ठेवलेलं आहे.
हो हो,
तुम्ही बघू शकतात, हे बास्केटमध्ये प्रत्येक बुकाची एक एक सिम्पल सॅम्पल पीस ठेवलेले आम्ही आणि त्याच्यावर त्यांचे प्राइस पण आहे बंडलचे, म्हणजे डझनचे प्राइस आहे.
सॅम्पल आहेत. ओके
200 रुपये डझन पासून स्टार्ट आहे, 200, 300 असे 250 म्हणजे हा.
ओके. सो ह्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही या दुकानात व्हिजिट कराल तर त्यावेळी गोंधळ सुद्धा असू शकतो आणि भरपूर सारे व्हरायटीज आहेत.
हो,
तर तुम्ही कन्फ्युज होऊ नये म्हणून तुम्हाला हे बास्केट देतील, त्याच्यामध्ये प्रत्येक बुकचं सॅम्पल आहे. तुम्हाला ह्यातली जे बुक हवं असेल त्याचं सॅम्पल निवडावं आणि त्यांना सांगावं आम्हाला ह्यातले हवेत करू.
हा,
ओके, तर ह्यामध्येच तुम्ही आता ही बुक दाखवा मला.
हे जे आहे बुक, हे आमचे 200 पानाची बुक आहे. प्रीमियम असतात Notebook, तुम्ही बघू शकतात.
हो, क्वालिटी खूप छान आहे, खूप छान.
ह्याची जी क्वालिटी वगैरे आहे ना, ते प्रीमियम असतात. 83 रुपीज ह्याची MRP आहे. हे पण आपल्याला हा
बघू शकता तुम्ही.
इथे MRP लिहिलेली आहे.
MRP दिलेली आहे, तुम्ही पण मायनस प्लस करून बघू शकतात. 540 रुपीज डझन आहे, 549 रुपीज डझन हे आपल्याला येणार.
वा, अरे वा, आणि खूप चांगल्या क्वालिटी.
हां,
शाळेतल्या मुलांना तसं लागतातच, पण कॉलेजसाठी पण खूप छान बेस्ट आहेत या.
हो.
त्यामुळे ह्यांच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत.
अजून ह्याच्यामध्ये आपल्याला 100 पेज, 200 पेज, 300 पेज, 400 पेज, म्हणजे मुलांना जसं पाहिजे तसं व्हेरायटी पण भेटेल.
त्याचप्रमाणे आपण हा ओ ओ 300 ते ह्या, हे 300 पेजची आहे का?
हां, हे 400 पेजची आहे आणि हा वाली 300 पानाची आहे.
वाव.
म्हणजे मुलांना जसं व्हेरायटी पाहिजे जसं म्हणजे म्हणजे एकदा मुलं म्हणजे एकदा आले.
हा, म्हणजे वन टाइम यूज पाहिजे तुम्हाला, कसं आहे तुमचा सब्जेक्ट काय आहे त्यावरती पण डिपेंड आहे.
हां हां हां, पानाची पण आहे.
सो यांच्याकडे 300 ते 400 पानाच्या वह्या सुद्धा आहेत.
हो, हे पण आपल्याला तुम्ही बघू शकतात 1230 म्हणजे 1350, 1250 रुपये डझन आहे काय हे आपल्याला येणार.
आणि हो हो ओके,
आणि ह्याच्यामध्ये जे कमीवाला आहे 300 पानाचे बुक, हे आपल्याला 870 रुपये डझन येणार, 830 रुपये सिंगल पीसेस.
ते 870. ओके
जे MRP असतात 130 रुपीज किंवा 240 रुपीज ते 200, म्हणजे मोठे पानाची हे जे प्राइस आहे.
ओके. सो प्रत्येकावरती डिस्काउंट आहेतच. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं जर तुम्ही डझन घेता तर तुम्हाला खूप जास्त रिझनेबल पडणार आहे.
हो,
त्यामुळे तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकता. त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे ह्या बुक सुद्धा आहे, त्या पण एक.
हे स्पायरल बुक्स आहे, हे तुम्ही बघू शकतात.
हा
म्हणजे जे मुलांचे प्रोजेक्ट वगैरे असतात, जे हे म्हणजे घेतात ते लोक, त्यांना असे नीड आहे हे स्पायरल बुकची.
हा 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 ओके.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे व्हेरायटी आहे. हे 100 पानाची आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला 200 आणि 300 पानाची पण आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण आमच्याकडे बंडल आहे.
ओके. वाव, ह्याच्यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे व्हरायटीज आहेत.
हो,
याच्यामध्ये एखादी ओपन असेल तर आपल्याला प्रेक्षकांना दाखवायला म्हणजे हे बघा, हा इझी होईल.
येस, हो हो, येस येस येस, दाखवून देतो.
ही बघूया. हे बघा, खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे.
हां, हे म्हणजे पॉलिश ह्याचे जे असतात ना, वॉटरप्रूफ असतात, पाणी वगैरे पण पडलं तर वरती काय नाही होत.
हा, पॉलिश आहे. हे बघा. ओके. आणि हे बेस्ट असं आहे की स्टेपलर वगैरे केलेले नाही, त्यामुळे फाटण्याची शक्यता खूप कमी आहे.
प्रॉपर स्पायरल आहे. हां, आणि हे जे आहे ना आर्टिकल मॅम, मार्केटमध्ये जे तुम्ही घ्यायला जाणार सिंगल पीस पण हे आपल्याला MRP वर देणार.
ओके.
तुम्ही बघू शकता 90 रुपीज MRP आहे, पण तुम्ही मम्मा चॉईसमध्ये येणार ना सिंगल पीस पण घ्यायला तर ते तुम्हाला 79 रुपीजमध्ये भेटणार.
90 रुपये. हो,
हां, असा.
तुम्ही कधी या, कसंही घेण्यासाठी या, तुम्हाला डिस्काउंट हे मिळणारच आहे.
हो हो,
सो अजूनही यांच्याकडे भरपूर काय काय व्हरायटीज आहेत, आपण ते पाहूया.
हां, आणि मुलांसाठी असे आम्ही ड्रॉइंग बुक्स वगैरे पण आणलेले आहे, तुम्ही बघू शकतात.
ड्रॉइंग बुक्स या. हा, ओके.
ड्रॉइंग बुक्सचे पण कलेक्शन मम्मा चॉईसकडे आहे. छोटी साईज पची, हां, छोटी साईज, मोठी साईज, सगळे साईज आहे.
हो, तिन्ही साईज आहेत. हो, काय प्राइजेस आहेत?
हे आपल्याकडे 19 रुपीजपासून स्टार्ट आहे सिंगल पीस. म्हणजे ड्रॉइंग बुक्स तर ऑब्व्हियसली सिंगलच घेतात, मग आम्ही सिंगल पीसचेच प्राईस ठेवून दिले.
हो हो.
हां, तुम्हाला, हो, तुम्हाला
ओके ओके. हे काय कोण बंडलमध्ये, ऑब्व्हियसली हे काय बंडलमध्ये नाही एवढे युजेस होत. जे खास ड्रॉइंग करणारी मुलं आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे, पण एकाच दुसरीच लागते, त्यामुळे सिंगल प्राइजेस आहेत त्याच्यामध्ये.
सिंगल तुम्हाला एक दाखवून पण देतो कसं काय ह्याचे.
ओके. हो हो हो
हे तर आमचे प्रीमियम आहे, रेग्युलर A3 size जे मुलांना लागतात रेग्युलर प्रमाणे.
हो. ओके. मग ह्याची काय प्राइस आहे आपल्याकडे?
हे आपल्याकडे 25 रुपीजपर्यंत आहे. हे 40 रुपीज MRP आहे, जे आपल्याला 25 रुपीजला भेटणार सिंगल बुक.
ओ, खूप खूप प्राइस मध्ये फरक आहे.
अजून ह्याच्यामध्ये
तुम्ही जेव्हा याल इथे घ्यायला तेव्हा तुम्हाला प्राइस मधला डिफरन्स कळेल आणि त्यामुळे तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आता लवकरच शाळा चालू होणार आहेत, तर लवकर खरेदीसाठी इकडे या. ही आता आपण त्याच्यापेक्षा मोठी साईज पाहिली.
हा, ही त्याच्यापेक्षा मोठी आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठी साईज आहे. म्हणजे सगळं साईज आमच्याकडे अवेलेबल आहे.
ओ ओके, म्हणजे 4 ते 5 साईजेस आहेत फक्त ड्रॉइंग बुक मध्ये.
5. हो,
आणि ही जी सर्वात मोठी आहे ती कशी मिळणार आपल्याला?
ही आपल्याला 55 रुपीजला भेटणार. हे पण तुम्ही बघू शकतात, प्रीमियम असतात. 36 पाना म्हणजे ते 50 पानाची असतात. हे आपल्याला डिस्काउंट करूनच भेटणार.
ओके,
सेम डिस्काउंट ॲप्लिकेबल आहे ऑल प्रोडक्ट्सवर.
खूप खूप छान डिस्काउंट आहे आणि सगळे प्रॉडक्ट खूप छान आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा.
हो,
सो बुक्स प्रमाणे यांच्याकडे असे पेपर सुद्धा आहेत आणि ते पण चांगल्या क्वालिटीचे आहेत. काय प्राइस आहे याची?
असे प्रोजेक्ट पेपर पण तुम्हाला आमच्याकडे भेटून जाणार. हे आपल्याकडे 120 MRP दिलेली आहे, जे आपल्याला 69 रुपीजपर्यंत हे येणार. हो, हाँ
ओ, म्हणजे हे सुद्धा रिझनेबलच आहे. जर तुम्हाला असे पेपर सुद्धा हवे असेल तर ते सुद्धा ते बंडलने मिळतील तुम्हाला.
हो. फिर हमारे पास ऐसे बच्चों के लिए एक्टिविटी बुक भी मिल जाएगी. देख सकते हो, ऐसे कलर बुक्स है, डॉट टू डॉट बुक्स है, ऐसे टेबल बुक्स है, ऐसे फ्रूट्स, एनिमल्स, मल्टीपल वेजिटेबल्स, ऐसे थोड़े से अमेजिंग अमेजिंग टाइप में भी एक्टिविटी बुक्स मिल जाएगी, जिसमें आपको ऐसे ये स्टोरी बुक्स वगैरह भी मिल जाएगी. तो ऐसे बहुत सारे आर्टिकल्स भी हमारे पास है, जिसमें आपको एक वीडियो में तो कवर नहीं कर सकते, तो ज़्यादा जानकारी के लिए आप हमें व्हाट्सअप करके भी डिटेल ले सकते हैं.
किंवा तुम्ही शॉपला व्हिजिट कराल तेव्हा ह्या सर्व गोष्टी आहेतच, बघून घेऊ शकता. त्याचप्रमाणे हे सुद्धा आहेत ना कवर्स वगैरे,
हो, आमच्याकडे तुम्ही बघू शकता मुलांचे असे कवर्स पण आहे.
कवर्स वरती लेबल वरती.
ह्याच्यामध्ये भरपूर प्रिंटेड आहे हे आणि प्लेन कवर्स पण आहे जे मोठे मुलांना लागतात.
ओके ओके, व्हरायटीज आहेत. ओके
हा, व्हेरायटीज आहे. आणि ह्याच्यामध्ये बुक्स कवर पण आपल्याकडे भेटून जाणार.
ओके
हे प्रीमियम क्वालिटीचे बुक कवर असतात, जे म्हणजे एकदा लावले तर ते त्याच्यावर प्लास्टिकचे कोटिंग असतात, जे बुक वगैरेवर पाणी वगैरे लागलं तर ते खराब नाही होत.
ओके, लागल्यावरती होणार नाही. ओके,
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे असे प्लास्टिकचे ट्रान्सपरंट कवर पण भेटणार असे, आणि बघू शकतात.
ओ वाव वाव, हे पण छान आहे. हे सुद्धा खूप ट्रेंडिंग आहेत कारण की पावसाळ्यामध्ये माझ्या मते हे खूप चांगले आहेत.
हो, हा, आणि एक असे ट्रान्सपरंट वाले पण आहे, जे मुलांना वॉटरप्रूफिंग करून देणार बुकला असे.
त्याचप्रमाणे ट्रान्सपरंट पण आहे. ओके, काय प्राइजेस आहेत या सगळ्यांचे?
आपल्याकडे 39 रुपीज पासून स्टार्ट आहे. असे कवर 39 रुपीज पासून स्टार्ट आहे.
ओके ओके, आणि हे
हो, आणि ह्याचे जे ट्रान्सपरंट आहे हा 69 रुपीजला आहे. अजून ह्याच्यामध्ये आपल्याकडे असे फाईल फोल्डर्स वगैरे पण आहे, जे तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटीचे असतात.
ओके, प्रीमियम क्वालिटीचे. अच्छा, हा,
हो, हे मी तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवतात हे. ह्याची जे क्वालिटी असतात प्रीमियम आहे आणि हे रेग्युलरसाठी म्हणजे सगळ्यांना यूज होतात असे तुम्ही बघू शकतात.
ओके ओके, हो, खूप छान आहे. आणि हे हो, हे बघा, भरपूर याच्यामध्ये कप्पे आहेत, त्यामुळे छान यूज आहे याचा.
हे आपल्याला जस्ट रुपीज 199लाच येणार. हो, हां, हो, हे आपल्याला ओनली 199 रुपीजला येणार.
आणि काय बोलात, किती प्राइस आहे याची? अरे वा, खूप प्राइसचा काही इश्यू नका घेऊ तुम्ही, प्राइस खूप छान आहेत आणि खूप रिझनेबल आहेत.
हो,
पण तुम्हाला stationery मध्ये जी कुठली वस्तू हवी ती यांच्याकडे अवेलेबल आहे.
येस,
सो हे पण खूप छान आहे. त्याप्रमाणे हे फाईल कव्हर आहेत का?
हां, हे वाले फाईल पण आहे आणि असे लेदरचे फाईल पण आहे, हे पण तुम्ही बघू शकतात.
ओके,
तुम्हाला एक दाखवतो.
कॉलेज गोईंग साठी वगैरे पण हे खूप छान आहे.
हां हो, आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सगळं डॉक्युमेंट्स वगैरे साठी पण दिलेलं असतात प्लेस.
ओके, वाव, हे पण छान आहे. कप्पे आहे त्याच्यामध्ये सुद्धा.
हां, आणि वेगवेगळं आपल्याला हे पण आहे फाईल्स, फोल्डर्स.
हो, सो बेसिकली खूप छान आहे हे सुद्धा.
हां, हे आर्टिकल्स आहे. अजून आपल्याकडे एक नवीन हा एक पॅड आलेला आहे.
पॅड आहे. ओके.
हे म्हणजे ह्याच्यामध्ये आपण कसं आहे, जे पेपर्स वगैरे हे करून ठेवू शकतात तुम्हाला.
हा, ह्या पॅड मध्ये.
हां, पॅडमध्ये हा हे म्हणजे प्रोडक्ट आहे, भरपूर मार्केटमध्ये ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे. तुम्हाला मी दाखवतो.
ओके.
हां, हे बघा, हे असं असतात.
ओके. हा.
आणि जे आपले असाइनमेंट पेपर वगैरे असतात, जे आपण रेग्युलर रीड करतात किंवा हे रफ बुकमध्ये यूज करतात, ते असं ह्याच्यामध्ये ठेवू पण शकतात.
हम्म हम्म हम्म. हो <laughs> वा, हे खूप छान आहे.
हां
हे मस्त आहे, मला आवडलं सुद्धा की तुम्हाला जास्त काही कॅरी करायचं नसेल तर तुम्ही एखाद पेपर वगैरे ह्याच्यामध्ये नक्कीच, आणि इव्हन पेन्सिल पेन सुद्धा राहू शकतो.
हां, आणि हो, काहीच काहीच हो.
सो हे छान आहे. हे कसं आहे?
हे आपल्याला 149 रुपीजला भेटणार फक्त. हे जे डिस्काउंट आहे, हे जे काही डिस्काउंट आहे आपल्याला सध्या 1 जून पासून 15 जून पर्यंत भेटणार.
वाव, छान आहे.
आणि हां, ते ऑफर.
ओके, म्हणजे 1 जून ते 15 जून या दिवसामध्ये डिस्काउंट्स आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे लवकरात लवकर इथे व्हिजिट करा आणि मस्त असे अमेझिंग प्रोडक्ट खरेदी करा.
हां,
सो आतापर्यंत आपण वह्या वगैरे पाहून घेतल्यात. आता पेन आणि पेन्सिल्सचे पण यांच्याकडे भरपूर असे व्हरायटीज आहेत. सो काय काय प्राइजेस आहेत?
Pen आणि पेन्सिल आपल्याकडे सगळ्या व्हरायटीज भेटणार. तुम्हाला एक एक दाखवतो मी.
हम्म हम्म
हे डॉम्समध्ये फ्युजन पेन्सिल आहे, जे मुलांना भरपूर अट्रॅक्टिव्ह आणि म्हणजे यूज करतात, ते जास्तीत जास्त यूज करतात.
हम्म. ओके.
हे आपल्याकडे एक आहे, हे 55 रुपीजला आपल्याला येणार.
हम्म हम्म. ओके.
आणि असे झिलियनचे पेन्सिल आहे, हे डॉम्सचे असतात आणि तुम्ही बघू शकता प्रीमियम आहे आणि ह्याचे जे बोल्ट असतात एकदम चांगले असतात क्वालिटीप्रमाणे.
हम्म हम्म. ओके.
हे आपल्याला 55 रुपीजमध्ये भेटणार.
हम्म.
अजूनही आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे.
जसं की अप्सरा नटराज वगैरे.
हां, अप्सरा, नटराज, वेगवेगळी व्हेरायटी त्याच्यामध्ये.
ओके.
एक हा आहे म्हणजे फ्रेग्रन्स पेन्सिल, म्हणजे तुम्ही एक यूज करणार ना, ॲक्च्युअल रिअल फ्रेग्रन्स येणार.
ओ,
तुम्हाला एक दाखवतोय, ज्याची जे लॉलीपॉप ह्याचे फ्रेग्रन्स आहे दाखवतो.
अरे वा. Okay okay.
हां, असे काय आहे जे ॲक्च्युली येतात.
<chuckles> खरंच.
हां, आणि मुलांना पण हे पेन्सिल आवडतात. हे पण आपल्या ह्याच्यामध्ये पण भरपूर आपल्याकडे व्हेरायटी आहे, फ्लेवर्स आहे.
आवडतात, नक्कीच आवडतील अशा. ओके. <chuckles> पेन्सिल मध्ये सुद्धा आता फ्लेवर्स वगैरे यायला लागलेत.
हे फ्लेवर्समध्ये पण येतात. <laughs> हो, यायला लागले हे.
सो मुलांना खूप छान अशा अट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्याकडे.
हो, या.
नक्कीच हे छान आहेत.
अजून आपल्याकडे ह्याच्यामध्ये पेन वगैरेचे पण आहे, असे पेन्सिलचे पण एक असे बंचमध्ये आलाय.
आणि त्याचप्रमाणे पेन आहेत. हा, बॉटल्स.
हा, बॉटल्स पेन्सिलमध्ये एकामध्ये आपल्याला 20 पीस भेटणार.
हा.
म्हणजे कसं आहे, मुलांसाठी एकदाच तुम्ही परचेस करून ठेवला तर ते हां, एकदा घेतला मग ते एक एक पीस काढून द्यायचा आणि आपले पेन्सिल पण व्यवस्थित राहते.
ओके. हा, वन टाइम इन्व्हेस्टमेंट आपण बोलू शकतो की. हम्म. हो, राईट राईट. कसं आहे ते?
हो, हे आपल्याला 109 रुपीजला पूर्ण एक बंडल येणार.
अरे वा, छान.
ह्याच्यामध्ये एक रबर येतात आणि 20 पीस पेन्सिल आहे. हो,
ओ वाव, हे बघा ह्याच्यामध्ये आहे रब्बर वगैरे आहे वरती आणि छान आहे.
तसाही प्रमाणे आपल्याकडे पेन वगैरे पण असा आहे. हे तुम्ही बघू शकता, 25 रुपीज म्हणजे 25 पीसचे बंडल आहे.
हम्म हम्म. ओके.
एकामध्ये ब्लू, एकामध्ये ब्लॅक असतात. म्हणजे तुम्ही हां जे पाहिजे घेऊ शकतात.
ओके, जे पाहिजे ते घेऊ शकतो.
125 याची MRP, आपल्याला हे 109 रुपयेमध्ये येणार.
अरे वा, हे सुद्धा छान आहे.
हां
जर पेन पण आपण सतत घेतच असतो, त्यामुळे तुम्ही एकदाच हा बॉक्स घेतला तर तुम्हाला बऱ्यापैकी चालून जाईल.
हो, असे आर्टिकल तुम्ही बघू शकतात, आम्ही हँग करून पण दिलेले आहे.
हो हो, बरोबर.
हां, वेगवेगळे ह्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही वरती आणि खाली.
भरपूर आहेत. हो.
जे
आणि एक हा एक आर्टिकल आहे जे रबर्स आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतोय. याच्यामध्ये मल्टिपल असे थीमवाले रबर्स आहे. हे स्माइली फेसवाले रबर्स जे मुलांना आता ट्रेंडिंगमध्ये आहे. आणि असे बर्गर आणि काय काय याच्यामध्ये अजून पण असतात जे तुम्हाला दिसणार.
हो हो, पिझ्झा वगैरे आहे.
आणि असे मुलांसाठी असे 9 रुपीज प्रमाणे असे किट चालू आहे आमच्याकडे. म्हणजे ज्यांना रिटर्न गिफ्ट वगैरेचे ऑप्शन पाहिजे तर ते सुद्धा येऊ शकतात आमच्या शॉपमध्ये.
हो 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 हो,
9 रुपीजपासून ते वरती जे म्हणजे पुढे जे जे रेंज आहे तुमचे ते रेंज करू शकतात.
पुढे आहे
असे आपल्याकडे टेम्परा कलर्स वगैरे पण आहे जे 12 शेडचे असतात.
कलर आहे. हा,
हे आपल्याला सुद्धा 19 रुपीजमध्ये भेटून जाणार, 19 रुपयाला भेटून जाणार.
अरे वा, फक्त 19 रुपयाला. अरे वा, हे खूप छान आहे, हे पण मस्त आहे.
हो, हां,
लहान मुलांना खूप छान वाटेल, अट्रॅक्ट होतील ते नक्कीच. आणि त्यामध्ये भरपूर असं यांच्याकडे व्हरायटीज आहेत.
असे हां व्हेरायटीज आहे. असे मुलांना तुम्हाला द्यायला किट वगैरे पण आमच्याकडे असतात, जे किटमध्ये आपल्याकडे असे 45 रुपीजचे किट आहे. ह्याच्यामध्ये काय काय वस्तू असतात, क्रेयॉन्स, वॅक्स क्रेयॉन्स आणि स्केच पेन्स वगैरे. आणि एक हा किट पण आहे आपल्याकडे, युनिकॉर्न किट.
ओके, बघा.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे पेन्सिल बॉक्स वगैरे भेटणार. हेवी क्वालिटीचे टीनचे असतात. तुम्हाला मी याची क्वालिटी दाखवतो पहिला.
ओके ओके,
हे प्रीमियम आहे आणि आमचे जे कस्टमर आहे ते घेऊन जातात आणि आम्हाला फीडबॅक देतात.
खूप छान आहे, चांगलं आहे म्हणजे.
हां, आणि अशाप्रमाणे हे गिफ्टिंग वगैरेसाठी पण आहे. म्हणजे तुम्ही कोणाला गिफ्ट वगैरे करायचे तर तुम्ही गिफ्ट वगैरे सुद्धा करू शकता.
ओके, करू शकतो.
हां, हे आपल्याला 150 याची MRP असतात.
राईट राईट, बरोबर आहे. वाव, छान आहे.
हे आपल्याकडे 139 रुपीजला येणार तुम्हाला.
MRP पेक्षा सगळंच कमी आहे, त्यामुळे टेन्शन नका घेऊ.
हां, म्हणजे जे ब्रँडेड आर्टिकल आहे.
छान छान मस्त आर्टिकल झालेत आणि लहान मुलांना अट्रॅक्ट करणार आहेत, त्यामुळे खरंच खूप छान आहे.
हां, हो, अजूनही आपल्याकडे व्हेरायटीज आहे हे stationery मध्ये.
ओके
अजून कंपोस्ट.
ओके, राईट. आम्ही एका व्हिडिओमध्ये सगळं तुम्हाला नाही कव्हर करून दाखवू शकत, थोडक्यात जे काही आहे ते दाखवते.
हां, हो,
तुम्ही नक्की व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर असे सरप्राईजेस नक्की मिळतील. सो ह्यांच्याकडे बऱ्याच अशा व्हरायटीच्या कंपास Bag सुद्धा आहेत, तर आपण बघूया एक एक.
हां,
काय
म्हणजे ड्रम बॉक्स, कंपोस्ट बॉक्समध्ये पण आपल्याकडे व्हेरायटीज चालू आहे.
हा,
59 पर्यंत, म्हणजे 59 स्टार्टिंग प्राईसपासून स्टार्ट आहे. तुम्ही बघू शकता जे लहान मुलांसाठी असतात.
ओके,
हां, ह्याच्या म्हणजे हां स्टार्टिंगपासून आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला व्हेरायटी वगैरे भेटून जाणार असे.
हे बघा, छान आहेत. स्टार्टिंग प्राइस.
आणि एक टू साईडवाले पण आहे, हे तुम्ही बघू शकता, 49 रुपीजचाच आहे. आणि असा हां, हे बोथ साईडवाला आहे, जे लहानपणाने येतात मुलांना ते यूज करू शकतात.
ओके, म्हणजे दोन्ही साईड यूज करायला आहेत. ओके ओके, 49 पासून आहेत.
हां हां, हे युनिकॉर्नवाली आहे.
हे पण एक दाखवता का युनिकॉर्नची?
हे आपल्याला म्हणजे कॅल्क्युलेटर कंपाऊंड आहे. हे सुद्धा मार्केटमध्ये भरपूर ट्रेंडमध्ये आहे.
ट्रेंडिंग आहे हो, हल्ली मुलांना असंच काहीतरी आवडतं, ट्रेंडिंग.
हां, आणि तुम्ही बघू शकता असं येस येस.
ओके ओके, छान आहे.
हे बघून घ्या तुम्ही.
सो ही बघायलाच इतकी छान वाटते ना वापरल्यानंतर.
म्हणजे मुलांना कॅरी करायला पण इझी असतात.
हो, हे बघा, आणि त्यांनी सांगितलं कॅल्क्युलेटर आहे आतमध्ये.
हां हां, आणि हे वर्किंग असतात, असं नाही काय फक्त शोपीससाठी आहे.
ओके, दाखवा.
हे वर्किंग कॅल्क्युलेटर आहे, तुम्ही बघू शकता.
<laughs> ओके,
आता इथे नंबर्स पण शो होत असेल, हां, म्हणजे काय पण मायनस प्लस करायचं असेल तर करू शकतात.
खूप छान आहे हे, काहीतरी नवीन आहे.
हां, अजून हे आपल्याकडे 129 रुपीज आहे फक्त.
काय प्राइस आहे याची?
हो, आणि ह्याच्यामध्ये एक फंक्शन आहे, म्हणजे आपण असं हे केलं तर मुलांना कसं, हां, शॉर्पनर वगैरेचे दोन्ही साईड दिलेली आहे, कसं काय करायचं.
अरे वा, छान आहे हे. शॉर्पनर वगैरे. ओके, म्हणजे मल्टीपर्पज आहे म्हणायला हरकत नाही.
हो, अजून लहान मुलांसाठी तर झाला, आणि मोठे जे मुलं असतात जे 6वी 5वी त्यांच्यासाठी पाऊच वगैरे पण मम्मा चॉईसने आणलेला आहे.
हा, ओके ओके.
असे मोल्डेड पाऊच आहे जे तुम्ही बघू शकता, थीममध्ये आहे भरपूर भरपूर.
हे बघा, थीम आहे, हे वरती असं आहे.
हो, ह्याच्यामध्ये आपल्याकडे भरपूर थीममध्ये आलेला आहे.
छान आहे, क्वालिटी सुद्धा खूप छान आहे.
हां, प्रीमियम क्वालिटी आणि वेगवेगळे प्रिंटमध्ये भेटणार आपल्याला.
ओके, असं मुलींसाठी मुलांसाठी असं मस्तपैकी आहे, दोन वेगळ्या वेगळ्या छान आहेत आणि खूप मस्त क्वालिटी आहे.
हो,
काय प्राइजेस आहेत?
तुम्ही बघू शकतात, हे आपल्याकडे 99 रुपीजपासून स्टार्ट आहे मोल्डेड पाउचेस.
ओ, छान आहे.
हो, ह्याच्यामध्ये पण हां छान. आणि ह्याच्यामध्ये असं काय आपल्याकडे हेवी ॲल्युमिनियमचे पण कंपाऊंड आहे जे थीममध्ये आहे, तुम्ही बघू शकतात.
हो, वाटतच नाही कंपास आहे.
<laughs> आणि अजून ह्याच्यामध्ये एक सरप्राईज आहे, आतमध्ये पण एक तुम्ही बघू शकता छोटा एक छोटा कंपाऊंडचे जे थीम पण असतात ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता.
हा, ओ, ओके ओके, वाव, म्हणजे एकामध्ये दोन मिळाल्यासारखंच आहे हे.
हा, हो,
वा, छान आहे. ह्यांचे काय प्राइजेस आहेत?
हे आपल्याकडे 149 पर्यंत, म्हणजे 149 पासून स्टार्ट आहे. अजून ह्याच्यामध्ये अजूनही व्हरायटी असतात आपल्याकडे.
ओके, 149 पासून सुरुवात आहे.
हो, अजून ह्याच्यामध्ये बसमध्ये भेटणार, हे थीम वेगवेगळी आहे, बस, ट्रेन, टॉय म्हणजे कार, अशी भरपूर व्हेरायटीज आहे आपल्याकडे जे अजून तुम्हाला दाखवतात मी.
ओके, हा हा, ओके, हा हा, ओके.
आणि ह्याच्यामध्ये असे
छान आहे, आवडेल नक्कीच मुलांना, अशा मस्त मस्त आहेत.
अजून असे पाऊच वगैरे पण आहे जे मोल्डेड पाऊच वापरतात, म्हणजे मोठ्या मुलांना कसं आहे कंपोस्ट वगैरे ते लोक नाही वापरतात, त्यांना पाऊच वगैरे पाहिजे, पाऊच वगैरे पाहिजे, मग त्यांच्यासाठी पण पाऊच आला आमच्याकडे.
हा हा, पाउचेस आवडतात. हो,
हे 99 रुपीजचे पाऊच आपल्याकडे भेटणार, तुम्ही बघू शकता.
वाव, छान आहे.
दोन चैन आहे ह्याच्यामध्ये.
आणि क्वालिटी खूप छान आहे हा प्रत्येकाची. सो चेन्स वगैरे पण छान आहेत आणि मस्त आहेत.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर थीम आहे. आणि असे एक मोठे पाऊच असे म्हणजे मुलांचे, हां, म्हणजे ज्यांचे ड्रॉइंगचे किट वगैरे असतात ते कॅरी करायला ते असे मोल्डेड मोठे पाऊच वगैरे पण आहे.
ओके, सेम आपण जे आता छोटे पाहिले त्यामध्ये मोठे आहेत. हा हा, हम्म हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे वेगवेगळ्या थीम भेटणार, तुम्ही बघू शकतात.
ओके, काय ह्याचे प्राइजेस आहेत?
हे आपल्याकडे मॅम 169 पर्यंत आहे. ह्याच्यामध्ये असं काहीतरी आर्टिकल आहे, तुम्हाला एक बंद करून प्रॉपर दाखवते कसं हे प्रकारने दिसणार.
हो हो, म्हणजे कळेल नक्की काय आहे ते.
हां,
Right right,
हे असं पूर्ण होणार, हे प्रॉपर एक पाऊच सारखा.
ओके ओके, म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, हे असं ओपन मध्ये दाखवत होते.
हां,
सो हा असा दिसतो. सो तुम्ही हे रफ अँड टफ यूज करू शकता खरं तर.
यूज करू शकतो. ह्याच्यामध्ये आपल्याला Pen वगैरे होल्ड करायसाठी किंवा ब्रशेस वगैरे अजून काय म्हणजे तुमचे जे युजफुल आर्टिकल ठेव, हां, मल्टीपर्पजसाठी युजफुल.
हो, काय, हा मल्टीपर्पज, सेम मल्टीपर्पज आहे आणि मस्त आहे, रफ अँड टफ यूज आहे, नक्कीच छान आहे हे.
हां,
त्याचप्रमाणे Bag सुद्धा आहेत ना आपल्याकडे?
अजून पण Bag सुद्धा आहे, Bag वगैरे पण आपल्याकडे आहे. तुम्ही स्टार्टिंग Bag म्हणजे असे मोल्डेड बॅग्स वगैरे लहान मुले असतात त्यांच्यासाठी पण बघू शकतात, स्टार्टिंग पासून आहे.
ओके, हा हा, छान आहे. हो,
हां, हे असे बॅग्स आहे, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे व्हरायटी आहे, तुम्हाला व्हरायटी दाखवून देतो.
ओके, आपण बॅग्स मधली पण व्हरायटी बघून घेऊया. सो ही तुम्ही बघू शकता युनिकॉर्नची Bag आहे, छान आहे आणि काय बोला त्याची व्हरायटी, क्वालिटी?
हा, म्हणजे ह्याचे जे प्राइस रेंज आहे मॅम, 229 पासून स्टार्ट आहे, जे मार्केटपेक्षा आम्ही एकदम बेस्ट रेंज देतात स्टार्टिंगमध्ये. तुम्ही बघू शकता, याचे जे मोल्डेड Bag आहे हे मुलांना आवडतात.
ओके. आवडतं, बरोबर.
हा, असं. आणि ह्याच्यामध्ये लहान मुलांसाठी पण आहे आणि मोठ्या मुलांसाठी पण असे प्रीमियम गर्ल्ससाठी असे.
ओके ओके, मोठ्या मुलांच्या सुद्धा बॅग्स आहेत का?
हा, हे 6 चेनची Bag आहे आणि हे पूर्ण प्रीमियम असतात, वॉटरप्रूफ असतात पूर्ण प्रॉपर.
अरे वा, छान. हो, वाव, बेल्ट वगैरे पण मस्त आहे.
तुम्ही बघू शकता, क्वालिटीसाठी मम्मा चॉईस नोन आहे, जे तुम्हाला भेटणार.
हो खरं.
आणि आपल्याकडे व्हेरायटी तुम्ही बघू शकता बॅगमध्ये हे.
Bag खूप छान आहेत आणि ह्या वॉटरप्रूफ आहेत, प्लस दिसायला सुद्धा छान आहेत, त्याचप्रमाणे क्वालिटी प्रमाणे पण छान आहेत. आणि बऱ्यापैकी झीप्स आहेत, बघा झीप इतक्या स्मूथ आहेत ना की काय टेन्शन घेऊ नका. क्वालिटी खरंच खूप छान आहे. प्रत्येक झीप ही आरामात होते बघा. सो मस्त आहे. यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे भरपूर कलर्स आणि व्हरायटी आहेत, जसे की तुम्ही इथे ह्यांनी हँग केलेलेच आहेत, डिस्प्लेला लावलेले आहेत. त्यामध्ये कुठलीही वस्तू तुम्ही घेऊ शकता. छान आहेत. प्रत्येकाचे प्राइस रेंज आपण सांगितलेले आहेत.
अजून आपल्याकडे इथे जे अजून Bag आहे ते आपण असे रॅकमध्ये, शेल्फमध्ये दिलेले आहे त्यांना.
ओके <laughs> ओके ओके, ज्यांना जसे हवे असतील तसे तुम्ही बघू शकता.
मग जे कस्टमर असतात, हा, जसे हवे असतील ते एक एक काढून असे बघू शकतात. मुलांचे, मुलींचे आणि मोठ्या मुलांचे सगळ्यांचे असे असतात.
ओके, म्हणजे ऑल एज ग्रुपचे आहेत असं म्हणू शकतो आपण.
जसं त्यांना पाहिजे तसं ते बघू शकतात.
तुम्ही शाळेत जात असाल किंवा कॉलेजला, तुम्हाला Bag इथे नक्की मिळतील. तसंच यांच्याकडे युनिक अशा वॉटर बॉटल सुद्धा आहेत. सो
हे असे तुम्ही बघू शकतात, बॉक्स पॅकिंग बॉटल असतात.
हा हा, वाव,
हे प्रीमियम क्वालिटी आहे आणि ह्याच्यामध्ये दोन डिफरन्स आहे. तुम्ही बघू शकता, हे 2 in 1 आहे. जे मुलांना जसं पाहिजे तसं ते यूज करणार.
ओके,
एक असे डायरेक्ट आहे आणि एक असे नोझलवाले असतात.
हा, ओ
म्हणजे इकडून म्हणजे नोझल म्हणजे ते स्ट्रॉ करून पण हे करू शकतात.
स्ट्रॉ, आतमध्ये स्ट्रॉ दिलेला आहे त्यांनी.
हा, सगळं इक्विपमेंट आतमध्ये असतात आणि ज्यांना पाहिजे ते डायरेक्ट पण पिऊ शकतात. आणि ह्याच्यामध्ये लॉक असतात, म्हणजे मुले असे लॉक करणार तर ते लीक नाही होणार.
ओके, अरे वाव, खूप छान आहे ही पण.
हो, आणि ह्याच्यामध्ये असे मोठेमध्ये पण आहे थीमवाले, तुम्ही सेम बघू शकतात.
हा हा, वाव,
मटेरियल क्वालिटी बेस्ट आहे, अनब्रेकेबल असतात, फायबर मटेरियल आहे, प्रीमियम आहे.
खरंच.
आणि हे आपण बघू शकतात, अशा वाले असतात, म्हणजे जे लहान मुलांना असतात पाहिजे जे.
ओके ओके, आवडेल तसं.
हा,
हा, आणि खूप छान आहे, दिसायला पण छान आहेत. काय प्राइजेस आहे त्याचं?
हे 249 पर्यंत स्टार्ट आहे, म्हणजे 249ला आपल्याला असे बॉटल भेटून जाणार. हो, प्रीमियम आहे, अनब्रेकेबल आहे, BPA free plastic असतात, म्हणजे फूड ग्रेड प्लास्टिक.
ओके ओके, हा,
ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घाण नाही होत आणि मुलांना काय डिफेक्ट नाही होत.
ओके. आणि हे ऍक्च्युली गिफ्टिंगसाठी पण छान आहे बघा.
हो
बॉक्स पॅकिंग वगैरे खूप मस्त आहे. गिफ्टिंग पण करू शकता किंवा तुमच्या छोटूंसाठी पण घेऊ शकता.
हो, अजून पण
छान आहे. आणि यांच्याकडे भरपूर असे व्हरायटीज आहेत, त्यांनी पूर्ण डिस्प्लेला लावलेले आहेत. हे असे युनिक आणि सिम्पल दोन्ही प्रकारचे बॉटल्स तुम्हाला मिळतील इकडे.
हो, जसे पाहिजे तसे छोटे बॉटल्स, मोठे बॉटल्स, लहान मुलांचे स्टार्टिंग बॉटल्स आमची 25 रुपीज पासून स्टार्ट आहे स्कूल बॉटल्स. मग तुम्ही तसे बघू शकतात.
घ्याल तसे आहेत पुढे प्राइजेस.
हो,
सो नक्की व्हिजिट करा या शॉपला. सो या बघा, अशा मस्त अशा Tiffin Box सुद्धा आहे त्यांच्याकडे आणि भरपूर व्हरायटीज आहेत. ओके, माझ्या हातात आहे ती कशी आहे?
ही वाली 149ची असतात. ह्याच्यामध्ये वेगवेगळे कंपार्टमेंट आहे.
ओके
ह्याच्यामध्ये मुलांना तुम्ही काय पण देऊ शकतात.
ओके,
म्हणजे चपाती वगैरे किंवा ते भाजी आणि आतमध्ये कॅचअप, चटणी वगैरे पण देऊ शकतात.
ओके, म्हणजे आता भरपूर अशा गोष्टी देऊ शकतो. हा, आरामात. छान आहे.
आणि हे लीक प्रूफ आहे पूर्ण, म्हणजे मुले कसंही ते यूज करू शकतो.
ओके, लीक प्रूफ आहे, यूज करू शकता.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे हा वाला पण कॉम्बो आहे.
ओके, कॉम्बो आहे.
हे जे तुम्ही बघू शकता, हे 2 पीसचे सेट येतात, हे प्रीमियम आहे. आणि ह्याचे जे लीक प्रूफिंग आहे आम्ही कस्टमरला दाखवतात, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये आम्ही लिक्विड ॲक्च्युली टाकून ठेवलेलं आहे.
ओके, हा,
आणि हे पूर्ण म्हणजे 24 तास झाला हे आतापासून लीक नाही. आणि आम्ही ह्याला पूर्ण rough and tough use केलं आहे, तरी पण म्हणजे लीक प्रूफिंगचे प्रॉपर शॉर्ट हे म्हणजे 100% गॅरंटीड झालं आहे की लीक प्रूफ नाही.
ओके
आम्ही असे कस्टमरना दाखवतात.
ओके, वाव. मग हा एवढा छान टिफिन कसा आहे, किती रुपयाला आहे?
हो, हे आपल्याला 199 रुपीजला भेटणार, जे प्रीमियम बॉटल पण आहे त्याच्यामध्ये, जे हा कॉम्बोचा सेट आहे.
हा, ओके ओके, हा कॉम्बो आहे. हा,
हे आपल्याला असे एक ज्यूस बॉटल पण भेटणार, जे मोठे लोकांना पण घेऊ जाऊ शकतात.
हम्म हम्म घेऊन जाऊ शकतात. राईट राईट.
हा, आणि लहान मुलांसाठी पण आहे, मोठे लोकांसाठी पण आहे. म्हणजे एक युनिव्हर्सल प्रोडक्ट आहे जे कोणीही वापरू शकतात.
हा, ओके ओके.
आणि तशामध्ये एक असे 2 पीसचे लंच बॉक्स सेट पण आहे, जे आपल्याकडे बॉटल आणि हे दोन्ही पण येणार आतमध्ये.
अरे वा, छान आहे हे. हम्म हम्म हम्म.
हे आपण बघू शकतात, दाखवतो. क्वालिटी वगैरे एकदम बेस्ट असतात, अनब्रेकेबल मटेरियल आहे.
क्वालिटी छानच आहे सर्वांची. हो, छान आहे बघा. हे पण बॉक्स.
हे पण आपल्याला लीक प्रूफिंग भेटणार.
हम्म हम्म हम्म. अरे वा, हे छान आहे, सर्व लीक प्रूफ आहेत.
आतमध्ये पण आपल्याला एक छोटा टिफिन आणि सगळं ह्याचे मटेरियल भेटणार.
हो, भाजी चपाती, ओके.
हो, हे आपल्याला हा कॉम्बो, हे कॉम्बो आपल्याला 149ला येणार,
आणि हे पाणी, म्हणजे असं कॉम्बो आहे यांच्याकडे. अरे वा, छान आहे, म्हणजे रिझनेबलच आहेत सर्वांच्या प्राइजेस.
रिझनेबल आणि Best price. आणि ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आपल्याकडे आहे जे तुम्हाला भेटणार.
ओके, व्हरायटी आहेत.
असे बॉक्स पॅकिंगचे पण आहे आर्टिकल, तुम्ही बघू शकता. गिफ्टिंग वगैरे करायचं आहे, कोणाला द्यायचं आहे, असे आर्टिकल पण आहे.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यामध्ये पण गर्ल्स बॉईजसाठी वेगवेगळं सर्वांसाठी आहे.
ओके, सर्वांसाठीच आहेत. हा,
सेम
छान आहे.
बघू शकता तुम्ही, हे दोन कंपार्टमेंटवाले.
वाव, ओके, क्वालिटी खूप छान आहे.
आणि हे पण लीक प्रूफ आहे, हे आपल्याला 149ला येणार. बॉक्स पॅकिंग आर्टिकल आहे.
ओके,
रिटर्न गिफ्टसाठी पण भरपूर लोकांना तुम्ही करू शकता जसं तुम्हाला प्रमाणे.
भरपूर छान आहे. ओके.
ह्याच्यामध्ये रबर्स वगैरे लागलेले असतात, जे लीक प्रॉपर लीकिंग म्हणजे जे असतात ते करून देतात.
हम्म. ओके ओके ओके, छान.
अजूनही याच्यामध्ये आपल्याकडे व्हेरिएशन्स भरपूर आहे, छोटी मुली म्हणजे छोटीपासून मोठी.
हा,
आणि हे हां भरपूर.
म्हणजे बऱ्यापैकी टिफिन्स यांच्याकडे अवेलेबल आहेत.
आणि हे जे आर्टिकल आहे, प्राईस तुम्ही बघू शकता, कंपनी प्राईस असतात, मेड इन इंडिया 299 प्राईस आहे, पण आपल्याकडे हा टिफिन 149 रुपीजचा आहे, म्हणजे 50% डिस्काउंट ऑलवेज आम्ही करून दिलेला आहे.
ओके, वाव, म्हणजे भरपूर डिस्काउंट आहे. आणि बॅग्स, बॉटल्स आणि टिफिन सगळं काही खूप छान असं युनिक आहे.
हो हो.
त्यामुळे तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप छान छान असे आर्टिकल्स आहेत. आता शाळा लवकरच चालू होणार आहेत, त्यामुळे लवकर खरेदी करा आणि या दुकानाला व्हिजिट करा. तर आपण आताच पाहिलं की मम्मास चॉईस या दुकानामध्ये खूप छान असे stationery products, water bottle, tiffins, bags असे भरपूर छान छान प्रोडक्ट्स आहेत आणि त्याच्यावरती खूप छान असे ऑफर्स आहेत. त्यामुळे लवकरात लवकर खरेदीला या. आता शाळा चालूच होत आहेत, त्यामुळे लवकरात लवकर या. ह्यांच्याकडे छान ऑफर आहेत आणि क्वालिटी खूप उत्तम आहे. आणि जर तुम्ही आमचे व्हिडिओ बघून येत असाल तर त्यांना नक्की आमचा स्क्रीनशॉट वगैरे दाखवा. तुम्हाला ह्या सर्वांवरती 5% डिस्काउंट मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला अजूनही याच्यामध्ये डिस्काउंट्स मिळतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.